जे सेवा ते आवडी, उच्चारावे नाम, भेदाभेद काम निवारोनी. महाराज, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगाच्या माध्यमातून आपल्याला आठवण करून देतात की ते म्हणतात, तोच विचार कधी केला पाहिजे? क्षणाक्षणाला विचार केला पाहिजे. जसं आपण क्षणाक्षणाला दुःखाचा विचार करतो ना, तसं क्षणाक्षणाला आनंदाचा विचार केला पाहिजे. या जगाच्या पाठीवर खरंच जर तुम्हाला सुख प्राप्त करून घ्यायचं असेल ना, समाधान प्राप्त करायचं असेल ना, तर अभिमानानं सांगतो, या सुख प्राप्तीचं एकमेव व्यासपीठ म्हणजे माझं वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ आहे. इथं लोक आनंदित होतात, इथं लोकांचं मन, तन, धन, शरीर हे आनंदित सुखमय होतं. का? तर त्यांनी एक धरिला कंठी, आम्ही रखुमाईचा पंथी, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे.